उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी येथील सद्गुरू संत बाळूमामा मंदिर परिसरातील गणेश मंदिरात जयंतीनिमित्त गुरुवारी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व कार्यक्रम उत्साहात पार पडल्याचे अध्यक्ष श्रीराम पाटील यांनी सांगितले. गणेश जयंतीनिमित्त गुरुवारी बाळूमामा मंदिरात पहाटे सहा वाजता श्रींची पूजा व मूर्तीस अभिषेक, नऊ वाजता अथर्व शीर्ष पठण, दुपारी बारा वाजता गणेश जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त पाळणा व गुलालाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर नैवेद्य व आरती होऊन महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दिवसभर भजन कीर्तन व भारुडाचा कार्यक्रम झाला. तसेच याच दिवशी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
मी श्रीराम हनुमंतराव पाटील, बाळूमामा ट्रस्टचे अध्यक्ष. गे गणेश जयं जयंतीनिमित्त आज इथं शेकडो माणसं येऊन दर्शन घेऊन प्रसाद घेऊन चाललेले आहेत आणि गणेश उत्सव इथं जोरात प्रा पार पडलेला आहे. तर असेच पंचक्रोशीतल्या भावी भक्तांनी हे असेच नेहमी येत जावं, प्रसाद घेऊन इथं बाबा गणेश जयंती दरवर्षी आम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहे. आता भक्त निवास आणि परत एक प्रकाशन आहे पुस्तकाचं माहेग्रहाचं, ते पण करायचं आहे आणि एक रामाचं मंदिर बांधायचं आहे अयोध्या टाईप. तरी लोकांनी ह्याची बाबा नोंद घ्यावी असं मी आवाहन करतो.